बदलापूर शहरातील भटक्या कुत्र्यांची दहशत अखेर कमी होणार आहे. भटक्या कुत्र्यांबाबत AB Fast न्यूजने दाखवलेल्या बातमीनंतर पालिकेनं महिन्याला 500 कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. अंबरनाथ शहरात भटक्या कुत्र्यांनी लहान मुलांवर हल्ला करत त्यांचे लचके तोडल्याच्या दोन घटना समोर आल्या होत्या. यानंतर बदलापूर शहराच्या अनेक भागात भटक्या कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी फिरत असून भटक्या कुत्र्यांची बदलापूर शहरात दहशत निर्माण झाल्याचं समोर आलं होतं. बदलापूरकरांच्या या त्रासाला AB Fast न्यूजने वाचा फोडत याबाबत बातमी दाखवली होती. याच बातमीची दखल घेत बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दर महिन्याला 500 कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्याचे आदेश पालिका प्रशासनाला दिले आहेत. यामुळे बदलापूर शहरात वाढत चाललेल्या भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट कमी होण्यास मदत होणार असून नागरिकांवर कुत्र्यांचे हल्ले होण्याचं प्रमाणही कमी होणार आहे.
भटक्या कुत्र्यांवरती नियंत्रण आणण्याच्या अनुषंगानं कुळगाव बदलापूर नगर परिषदेमार्फत भटक्या कुत्र्यांवरती निर्बीजीकरण करणं ही प्रक्रिया कुळगाव बदलापूर नगर परिषदेमार्फत केली जाते. साधारणतः आम्ही महिन्याला सरासरी 150 कुत्र्यांवरती निर्बीजीकरणाची प्रक्रिया करतोय आणि येत्या 2 महिन्यामध्ये हे प्रमाण साधारणतः 500च्या आसपास, म्हणजे किमान 500 भटक्या कुत्र्यांवरती महिन्याला निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया होईल याची दक्षता प्रशासनाकडून घेतली जाईल आणि त्या अनुषंगानं ह्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येवरती नियंत्रण करण्याच्या नगर परिषदेमार्फत काम केलं जाईल.
Bureau report, AB Fast News, Badlapur.